satara ठोसेघर येथे पर्यटनासाठी आलेली युवती दरीत पडली. सेल्फी काढताना ठोसेघर येथील बोरणी दरीत पडली मुलगी. स्कॉर्पिओ गाडीमधून आले होते ठोसेघर येथे पर्यटनासाठी मित्रमैत्रिणी. दरीत पडलेली मायणी येथील मुलगी गंभीर जखमी. शिवेंद्रराजे ट्रेकर्स व तालुका पोलीस स्टेशन घटनास्थळी दाखल. satara ठोसेघर येथे पर्यटनासाठी आलेली युवती दरीत पडली. सेल्फी काढताना ठोसेघर येथील बोरणी दरीत पडली मुलगी. स्कॉर्पिओ गाडीमधून आले होते ठोसेघर येथे पर्यटनासाठी मित्रमैत्रिणी. दरीत पडलेली मायणी येथील मुलगी गंभीर जखमी. शिवेंद्रराजे ट्रेकर्स व तालुका पोलीस स्टेशन घटनास्थळी दाखल. जखमी युवतीला साताऱ्यातील खासगी रुग्णालयामध्ये केलं दाखल.